इंद्रियाच्या मागे आपण लागलो आणि इंद्रियापासून आपण क्षणिक सुख घेण्यामध्ये लुप्त झालो. हेच इंद्रिय जे आहेत शेवट आपल्याला दुःखात टाकतात. अंतकाळाच्या वेळेस अगोदर या देहामधल्या शक्त्या निघून जातात. नेत्राच्या ठिकाणच्या चंद्र सूर्य देवता, पायाच्या ठिकाणच्या उपेंद्र देवता, तुमचं शरीर सुद्धा थंड पडतं, तेज तत्व निघून जातं. लोक सांगतात की आता काही खरं नाही हो, शरीर थंड पडायला लागलं. शरीरामधले आप, तेज, वायू, पृथ्वी, आकाश पंचतत्व जे आहेत, पृथ्वी तत्व आपण नेत्राने पाहतो, पण याच्यामधले अगोदरचे कित्येक असे तत्व अगोदर निघून जातात. शरीर थंड पडते ना, समजून घ्यावं तेज तत्व निघून गेलेलं आहे. आता नेत्रामधली जी शक्ती जी आहे, चंद्र सूर्य देवता निघून जातात. जे इंद्रिय जेव्हापासून आपला जन्म झालेला आहे, जेव्हापासून आपल्या सोबत आहेत, आपण ह्या देहामध्ये आहोत, देह सुद्धा अंतकाळाच्या वेळेस साथ देत नाही. तोंडाच्या ठिकाणची वरून देवता निघून जाते, तुम्हाला बोलता सुद्धा येत नाही. नाकाच्या ठिकाणची अश्विनी देवता आणि श्वास जे आहे वायू तत्व म्हणतात नाळे बंद पडायला लागल्या नाही हो, ठोके कमी जास्ती पाहिजे असं नाही, शेवट श्वास बंद पडला हो. वायू तत्व ज्याच्यावर आपण पूर्ण प्रेम केलं, ज्याच्यावर आपण विश्वास ठेवलेला आहे, ज्याच्यामध्ये आपण आधीन झालो, हे सुद्धा आपल्याला सोडून जातात. जशाप्रमाणे गजेंद्र ज्यावेळेस पाण्यामध्ये सरोवरामध्ये फसला आणि त्यावेळेस त्याच्यासोबत त्याचे परिवार होते, बाकीच्यांनी साथ दिली नाही, अगोदर प्रयत्न केला, परंतु ज्यावेळेस तो निघत नाही आता मग कुठपर्यंत आपण थांबावं, तर सर्व निघून जातात. नंतर तो नारायण नारायण म्हणायला लागला, एक फुल तोडलं, तेव्हा नारायणाने त्याचं रक्षण केलं, परिवाराने साथ दिली का. अशाचप्रमाणे या देहामधल्या जितके काही शक्ती आहे, शेवट अंतकाळाच्या वेळेस तुम्हाला काही कोणी साथ देणार नाही. तो एकच परमात्मा असा आहे, माझ्या जीवावर माझं खूप प्रेम आहे म्हणतात, माझा जीव तडपड तडपड करतो, कासा वीस होतो अगोदर देवता निघून जातात. किती सांगा, बरेचशा देवता आहेत. पायाच्या ठिकाणी उपेंद्र देवता, नाकाच्या ठिकाणी अश्विनी देवता, तोंडाच्या ठिकाणी वरुण देवता, कानाच्या ठिकाणी दिशा देवता, हाताच्या ठिकाणी 33 कोटी देवतेचा परिवार आहे इंद्र देवता, लिंगस्थानी ब्रह्मदेवता, नाभिस्थानी विष्णू देवता, हृदयस्थानी महादेव शिव म्हणतात, कंठस्थानी महाविष्णू, चंद्र सूर्य नेत्राच्या ठिकाणी, अशाप्रमाणे मनाच्या ठिकाणी बुद्ध, मनाच्या ठिकाणी मन बुद्धी चित्त अहंकार अंतःकरण, मनाच्या ठिकाणी चंद्रमा शक्ती, बुद्धीच्या ठिकाणी कमलासन, चित्ताच्या ठिकाणी नारायण, अंतःकरणाच्या ठिकाणी विष्णू आणि अहंकाराच्या ठिकाणी गौरी रमण. प्रत्येक ठिकाणी देवता या शरीरामध्ये स्थानोस्थानी बसलेले आहेत. जोपर्यंत जीवाजवळ श्वास आहे तोपर्यंत राहतात. श्वास संपलं, आता संपणार म्हणा, त्याचं सर्व संपलं, आता काही फायदा नाही, त्यावेळेस सर्व निघून जातात. म्हणून सावधान, आपल्या जीवाचं स्वार्थ करून घ्यायचा असेल तो शेवट तोच साथ देतो, माझ्या जीवाला मीच साथ देतो म्हणतात, बाकीचे सर्वच निघून जातात. म्हणून समर्थाची करावी चाकराची फिकर समर्थ करी, भरोसा नाही आपल्या तरी अधम पापी देतो, बाकीचे कोणीच का साथ देऊ शकत नाही. ज्या देहामध्ये आपण राहतो, देहामध्ये आपल्याला हाच देह ज्या देहामध्ये आपण राहतो या देहापासूनच आपल्याला दुःख भोगावं लागतं सर्व. अंतकाळाच्या वेळेस एका एका रोमाच्या ठिकाणी शस्त्र विंचू झोंबतात म्हणतात. शस्त्र म्हणजे 1000 विंचूचं 20 जर त्या ठिकाणी होते तर 3.5 कोटी रोमाळे आहेत. म्हणून लोक कित्येक अंतकाळाच्या घाबरतात, कोणाचे डोळे कसे, हातपाय कसे, ज्याचे त्याला अनुभव येतो. म्हणून अगोदर लसीकरण करून घ्या. बिमारी आल्यानंतर उपचार करावा लागतो, नाही ऐकणे बरोबर. मग आता कसं करावं, आता कसं करावं, आता कसं करावं. इकडे औषध मिळालं तर रोग दुरुस्त होतं, पण औषध मिळालं नाही तर शेवट त्याला मरावं लागतं. पण यावेळेस जो औषध जो आहे खरं परमेश्वराचं नामाचं तेच काम करणार आहे. बाकीचं औषध तुम्हाला काहीच लागू शकत नाही. शेवटच्या वेळेस डॉक्टर सुद्धा फेल पडतात. डॉक्टर जर रोगी जर झाले किंवा त्याचा अंतकाळ जर आता होणार म्हणा औषध संपला आहे, त्यावेळेस ते सुद्धा वाचत नाही. ज्यांनी दुसऱ्याला वाचवलेलं आहे कित्येक वेळा ते सुद्धा मरतात. मग याच्यामधून कोणीच वाचू शकत नाही. त्याचं नामस्मरण कसा, तर तुम्हाला जे जहर जे चढलं किंवा जे जहर सांगितलेलं आहे, शस्त्र विंचूचं जहर चढतात म्हणतात एका रोमाच्या ठिकाणी, तर याचं जहर तुम्हाला भारी जाणार नाही, तुम्हाला यातना होणार नाही. त्याच्या नामस्मरणाने, त्याच्या भक्तीने ते जहर उतरून जाईल. पंच फड्याची नागिना दंश करते रात्रंदिन, विष उतरी धावा सद्गुरु भवसागर तैसा. दत्तात्रय महाराज की जय.